आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वाळवा येथील क्रांतीवीर पद्मभूषण डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहिर साखर कारखान्याचे चेअरमन वैभव नायकवडी यांना इथेनॉल निर्मिती क्षेत्रात लक्षणीय कामगिरीबद्दल आंतरराष्ट्रीय स्तरावरील शुगर इथेनॉल आणि बायो एनर्जी आंतरराष्ट्रीय संस्था, चिनी मंडी, नवी दिल्ली यांच्याकडून पुरस्कार जाहीर झाला. त्या प्रित्यर्थ कारखाना कार्यस्थळावर आज कामगार, कर्मचारी, अधिकारी व कार्यकर्ते यांनी वैभव नायकवडी यांचा शाल, श्रीफळ व फेटा बांधून सत्कार केला. प्रास्ताविकातून शिवाजी पाटील यांनी वैभव नायकवडी यांना मिळालेल्या पुरस्काराची रूपरेखा मांडून कामगार व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सत्काराचं आयोजन केल्याचे सांगितले. सत्काराला उत्तर देताना व सर्वांना मार्गदर्शनपर मनोगत वैभव नायकवडींनी व्यक्त करताना सर्वांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत काम करावे असा प्रेमळ सल्ला दिला व सत्काराबद्दल धन्यवाद दिले. यावेळी कार्यकारी संचालक राम पाटील, उमाजी पाटील, हुतात्मा बँकेचे व्हाईस चेअरमन बाजीराव मांगलेकर, शेती विभागाचे नितीन नायकवडी तसेच आजी माजी कामगार, कर्मचारी, अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यानंतर लोकांना हळूहळू कळायला की पुरस्कार काकांना जाहीर झाला आहे. वास्तविक हा पुरस्कार त्यांना जाहीर न होता हा आपल्या सर्वांच्या टीम वर्कचा एक सत्कार आहे. आतापर्यंत इथेनॉलमध्ये केलेल्या कामकाजाचा, कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि आपल्या टीमचे कॅप्टन म्हणून काकांना हा पुरस्कार झाला, त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. हा पुरस्कार मिळाल्यानंतर काका तुमचा सत्कार का करायचा, तुम्हाला खर्च कशाला, काय कशाला, कारण काम करत असताना त्यांचं कौतुक होणं, पुढं काम करत असताना परत ऊर्जा त्यातून घेता येते आणि समाजातल्या लोकांना समाजासाठी काम करत असताना त्यांचा योग्य वेळी योग्य ठिकाणी सत्कार केला नाहीतर समाज हा समाजाला दिशा देणारी माणसं त्यापासून परावृत्त होतात.
साखर उद्योग हा संक्रमणाच्या परिस्थितीतून वाटचाल करतोय. त्यामध्ये जे मोठे आहेत त्यांना मोठे करायचं ही भूमिका राज्यकर्त्यांची. वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा हा साखर उद्योग आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये जी धोरणं शेतकरी आणि कृषी औद्योगिक उद्योगावरती जे पॉलिसी येत आहेत त्या अनुषंगाने जर बघितलं तर आम्ही सातत्यानं सांगतोय एक की खाना जेव्हापासून एफ आर पी चालू झाली तेव्हापासून ती एफ आर पी आणि एम एस पी यांची लिंक करावी, नंबर एक. नंबर दोन, एकूण देशातल्या उत्पादनाच्या तुलनेनं खाण्यासाठी जी लागणारी साखर आहे तर ती साखर साधारणपणे अठरा ते पंचवीस टक्क्याच्या दरम्यान मध्ये मतमतांतर आहेत, पण साधारणपणे वीस बावीस टक्क्याच्या दरम्यानच साखर खाली खाल्ली जाते. आज डॉक्टर लोक सुद्धा सांगतात डायबिटीस आहे, साखर बंद. अबे, जाडी असेल तरी सुद्धा डॉक्टर सांगतात गोड खाऊ नका. असं सुद्धा जो साखरेपासून काही वर्ग बाजूला.